ठाण्यातील कळवा नका या परिसरातून एका नका कामगार महिलेला सकाळच्या सुमारास कामासाठी घेऊन गेले असताना दुपारी ती महिला मृत अवस्थेत इमारतीमध्ये आढळून आली आहे. शांती सुरेश चव्हाण असे या महिलेचे नाव असून कळवा पूर्व सम्राट अशोक नगर येथे ही महिला राहत आहे. या महिलेच्या गळ्यात गुंडाळलेली ओढणी व मानेवर तसेच पोटावर देखील धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला आहे. या हत्येने नाका कामगार महिलामध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच संबंधित महिलेला न्याय मिळावा याकरिता प्रचंड नाका कामगार महिलांनी कळवा रुग्णालयाबाहेर गर्दी केली आहे.
तर असा माणसं असा करतात, तुम्ही इन्क्वायरी करायचा सगळं मिळून.
आणि कभी ऐसा हुआ था भी नहीं.
हा?
आणि पहिल्यांदा पहिल्यांदा झालंय. आम्ही पोटासाठी काम करतो.
आता उद्या आम्हाला पण असंच करणार ना. वीस वीस तीस तीस वर्ष झाले इथं नाक्यावर आम्ही काम करतो.
काम
हा? आता गजा मजुरी काम करतात, पण असा करतात का? हा? आम्हाला न्याय पाहिजे सगळ्यांना मिळून, सगळ्यांना एक पाहिजे.
ठेकेदार है कोण काय है सगळ्याला विचारायचं. भाग जाता है, ये पेट के लिए एक जन भी जाता है, लेकिन ऐसा होएगा कि किसको.
हा, काय प्रकार घडला मित्रा, काय सांगशील?
सकाळी ती नाक्यावरून गेली कामावरून. कामावर तिचा रोजचा टायमिंग जायचा. ती कामावर गेली आहे, जसं ते कामावर गेली आहे तसं त्याचा काहीतरी झालं आहे तिकडं, मारला गेल्याचं आम्हाला शक्य आहे त्याच्यावर, म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं इकडं.
कुठे नेमक्या त्या कामावरती गेल्या, कुठे कामावर गेल्या होत्या, काय काम करत होत्या नेमक्या?
आपला से- सह्याद्री बिगारी काम करते ती, साफसफाई वगैरे करायला गेली असेल. सह्याद्री चायवाल्याच्या बाजूच्या बिल्डिंगला, बिल्डिंगचं नाव तर मला माहीत नाही नेमकाच, नवीन चालू आहे तो काम, त्याच्यावर ती प्रकरणं झाली आहे ती. त्याबद्दल आम्हाला कोणी मारलं आहे असा ती शक आहे आम्हाला, त्याबद्दल आम्ही हे करतोय.
काय वाटतं, कुणावर नेमका संशय तुम्हाला येतोय?
तर कुणावर तर शक्य नाही आम्हाला, मग ते पोलीस आहे ते चौकशी करतात, ते काय ते करून घेईल ते लोक.
काय मागणी आता?
आता आमचा हेच मार्ग आहे की आम्हाला दोषीला सजा द्यायची आहे त्याला. हा, हे आमचं मानणं आहे, नाहीतर आम्ही तिकडे मोर्चाला बसेल, ॲक्शन घेणार आमची आमचं आम्ही, पण आम्ही सोडणार नाही त्याला.
नाव आहे तुमचं, महिलेसोबत जो प्रकार घडलेला आहे त्या महिला नेमक्या तुमच्या कोणाने, काय सांगाल एकंदरीत घटनेविषयी?
भीमू चव्हाण.
भीमू चव्हाण.
भीमू चव्हाण.
काय संपूर्ण घटना घडलेली आहे?
घटना नाक्यावरून बाहेर नेली होती कामाला, नेलं होतं माणसाने कामाला नेलं होतं.
नेला होता
ते बाई कामाला गेली होती ती बिल्डिंगवर, अर्धा दिवस काम केले जवळ दुपारी दोन अडीच वाजतापर्यंत. तिथं ते त्या लोकांनी काय केले काय नाही, त्या बाईला मर्डर मर्डर केले मर्डर केले.
मर्डर केले, मर्डर झाले, मला शक्य आहे.
त्याच्यानंतर आम्हाला न्याय पाहिजे. कोण बिल्डर आहे, कोण नेला आहे,
कोण घेऊन गेले,
एक एक मिनिट.
कोण नेला आहे, कोण घेऊन गेला आहे, कुठून काय काम लावलं आहे, काय कधी घटना ही घडली, ही आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
कुठून नेमकं कामावरून नेलं होतं, कोण नेमका
नाक्यावरून
कळवा नाक्यावर.
व्यक्ती होता आणि कुठला कुठल्या बिल्डिंग ठिकाणी कामाला करता गेले होत्या त्या?
सह्याद्री,
बिल्डिंग नाव माहिती नाही आम्हाला. सह्याद्री, सह्याद्री
सह्याद्री बिल्डिंगचं नाव सह्याद्री
कळवा.
काय नेम काय त्यांच्यासोबत नेमकी घटना घडलेली आहे?
कळवण. त्याच्यावरून काय घटना घडली ते बिल्डिंगमध्ये आतमध्येच माहिती आहे त्यांना. त्यांना आतमध्येच काय केलं आतमध्ये करून त्याला नेलेलं खलास करून त्याचं मा तिथं बॉडी ठेवले होते ते तिथून.
कामाला नेलेले एकटी बाईला, त्याचा त्याचा गळा दाबून मारलाय त्याला.